अजितदादा यांच्या नेतृत्वाखालील मंत्री समितीनं महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी म्हणून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून प्रतिटनी 15 रुपये कापून घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यातले 10 रुपये सरकारकडे राहणार आहेत आणि 5 रुपये पूरग्रस्तांना दिले जाणार आहेत. म्हणजे कापून घेतल्यात सुद्धा 70% पैसे सरकारकडेच राहणार. म्हणजे एक प्रकारे दलाली सरकारची 70% झालेली आहे आणि असले धंदे करू नयेत हा जो शासन निर्णय झालेला आहे त्याची होळी आज आम्ही केलेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये शक्तिपीठ महामार्गाच्या तिसऱ्या मोजणीचे नोटीस आलेल्या आहेत, त्याच्याही नोटिसांची होळी आज आम्ही केलेली आहे. शक्तिपीठ महामार्ग कसल्याही परिस्थितीत करून देणार नाही. त्यासाठी भूसंपादनासाठी जे 20,000 कोटी रुपयाचे तरतूद सरकारने केलेली आहे ते पूरग्रस्तांच्यासाठी वापरावीत. आज पूरग्रस्तांना मदत करण्याची आवश्यकता आहे.